shri swami samarth. Shri swami samarth महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षाचा चंद्र जसा उत्तरोत्तर वाढत जातो अगदी तसंच श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय वाढत आहेत. बाराव्या अध्यायाच्या शेवटी श्रीपाद भट्ट बाळप्पांना कपटयुक्तीने फसवून पाहत होता, पण ते सगळे व्यर्थ झाले. बाळप्पांवर श्री स्वामी महाराजांची पूर्ण कृपा आहे हे जाणून चोळप्पा पूर्णपणे गप्प बसला. बाळप्पा एकनिष्ठेने रात्रंदिवस आनंदाने श्री स्वामी महाराजांची सेवा करत होते. असे असले तरी बाळप्पांना स्वयंपाकासारखी कामे करण्यास नेहमी लाज वाटत होती. हे श्री स्वामी महाराजांच्या लक्षात आलं. ते एके दिवशी बाळप्पांना म्हणाले, जो गुरुच्या सेवेकर्यात लाज बाळगत नाही त्याच्यासोबत नेहमी श्री गुरु असतात. हे ऐकून बाळप्पा जे समजायचे होते ते समजून गेले. अशा प्रकारे अनेक उपाय करून श्री स्वामी महाराजांनी बाळप्पांचे मन शुद्ध केले. श्री स्वामी महाराजांशिवाय या जगामध्ये अन्य थोर दैवत कोणीच नाही. सर्व सेवेकऱ्यांमध्ये सुंदराबाई मुख्य सेविका होती. ती इतर सेवेकऱ्यांना नाना प्रकारे त्रास देत होती. एखाद्या सेवेकराकडून स्वामी महाराजांची सेवा करताना काही चूक झाली तर त्या सेवेकराला ती खूप बोलत होती, त्यांचा अपमान करत होती. पण सगळ्या सेवेकरांमध्ये तिचा बाळप्पांवर पूर्णपणे विश्वास होता. त्याला ती कधीही त्रास देत नव्हती. एके दिवशी मध्यरात्री श्री स्वामी महाराजांना लघुशंका आली. त्यांनी बाळप्पांना उठवले. बाळप्पांनी श्री स्वामी महाराजांचा हात धरून त्यांना बाहेर नेले. आत्तापर्यंत स्वामी महाराजांची सेवा सुंदराबाई करत होती. तिला बाळप्पांचा खूप राग आला. ती मनातल्या मनात विचार करू लागली, आपण यांना आपण याला श्री स्वामी महाराजांची सेवा करण्याची संधी दिली, पण स्वामी महाराज आपल्यापासून दूर गेले. स्वामी महाराज सगळी सेवा बाळप्पांकडून करवून घेत आहेत. तेव्हापासून ती बाळप्पांना खूप त्रास देऊ लागली. त्यांना स्वामी महाराजांपासून दूर करण्यासाठी स्वामी महाराजांना महाराजांच्या मनात बाळप्पांविषयी कान भरू लागली. अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज पहिल्यांदा ज्याच्या घरी आले तो म्हणजे चोळप्पा.
तो खरोखरच एक स्वामी भक्त होता. त्याने स्वामी महाराजांची एकनिष्ठ होऊन बारा वर्ष सेवा केली. परंतु अलीकडे त्याचे स्वामी महाराजांच्या पुढ्यात येणाऱ्या दक्षिणेवरच जास्त लक्ष होते. एकदा दिवाळीचा सण आला होता. स्वामी महाराज त्यावेळी राजमंदिरात राहत होते. त्यावेळेला राणी साहेबांनी स्वतःच्या हाताने श्री स्वामी महाराजांची पूजा केली. कोण्या एका भक्ताने स्वामी महाराजांना चंद्रहार अर्पण करायला दिलेला होता हे राणीला माहीत होतं. सणानिमित्त तो स्वामी महाराजांच्या अंगावर घालावा असा विचार राणीच्या मनात आला. तिने लगेच चंद्रहार सुंदराबाईंना मागितला. त्यावेळी ती लगेच बोलली, चंद्रहार चोळप्पांजवळ आहे. असं ऐकताच राणीने लगेच शिपाई चोळप्पांकडे पाठवले. गंगूलाल नावाचा तो शिपाई चोळप्पांजवळ आला आणि म्हणाला, राणी साहेबांनी स्वामी महाराजांचा चंद्रहार मागितला आहे. त्यावेळेला चोळप्पा म्हणाला, हार माझ्याकडे नाही, तो बाळप्पाकडे आहे, तो तुम्ही बाळप्पाकडून मागून घ्या. चोळप्पांनी तो चंद्रहार बाळप्पांकडे जपून ठेवण्यास दिला होता. चोळप्पांचे उत्तर ऐकून तो शिपाई बाळप्पाकडे आला आणि तो हार मागू लागला. बाळप्पाने त्या शिपायाला खरे ते सांगितले. तो हार जरी चोळप्पाने माझ्याकडे ठेवण्यासाठी दिला असला तरी त्यावर सगळी सत्ता चोळप्पांची आहे. हे ऐकून तो शिपाई परत चोळप्पांकडे आला आणि हार मागू लागला. त्यावेळी चोळप्पा म्हणाले, बाळप्पा देत असेल तर घे. चोळप्पांचे हे उत्तर ऐकून तो शिपाई रागाने राणीसाहेबांकडे आला आणि त्याने चोळप्पा हार देत नाही असं राणीसाहेबांना सांगितलं. राणीला हे ऐकून चोळप्पांचा खूप राग आला आणि सुंदराबाईंनीही चोळप्पांविरुद्ध राणीसाहेबांचे कान भरायला सुरुवात केली. सुंदराबाईंचे आणि चोळप्पांचे आधीच पटत नव्हतं. सुंदराबाईंना आधीपासूनच चोळप्पांच्या हातातील कारभार काढून घ्यायचा होता. तिने राणीसाहेबांना चोळप्पांच्या विरुद्ध भडकवले. आजपर्यंत चोळप्पांच्या हातामध्ये जो कारभार होता तो राणीसाहेबांनी काढून घेतला. हे बघून सुंदराबाईंचा आनंद गगनात मावेना. आजपर्यंत म्हणजे श्री स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये आल्यापासून त्यांचा मुक्काम चोळप्पांच्या घरी होता. त्यामुळे तो स्वामी महाराजांची सेवा करत होता. स्वामी महाराजांच्या पायाजवळ जे धन येत होते ते सर्व धन चोळप्पाला मिळत होते. त्यामुळे चोळप्पाची आर्थिक बाजू चांगली झाली होती.
स्वामी महाराजांच्या कृपेने त्याला चांगलीच धनप्राप्ती होत होती. एके दिवशी काय झालं बरं का, बरीच भक्तमंडळी स्वामी महाराजांच्या जवळ जमले होते. त्यावेळेला एक नवल घडलं. त्या ठिकाणी एक कापड पडलेलं होतं. ते स्वामी महाराजांनी उचलून त्याची झोळी केली आणि ती झोळी भक्तांपुढे धरली आणि स्वामी महाराज बोलू लागले, भिक्षा द्या आम्हाला. हे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले, कारण श्री स्वामी महाराजांना काय कमी होतं म्हणून अशी झोळी घ्यावी लागली. त्या ठिकाणी जे जे लोक दर्शनाला येत होते ते त्या झोळीमध्ये भिक्षा घालत होते. कोणी एक रुपया तर कोणी दोन रुपये टाकत होते. जवळजवळ त्या झोळीमध्ये शंभराच्या वरती रुपये जमा झाले होते. ती झोळी तशीच चोळप्पांना देऊन स्वामी महाराज म्हणाले, चोळप्पा, आजपर्यंत मी तुझ्याकडे राहिलो तेव्हा तुझे जे काही ऋण आहे ते फिटले आहे असं समज. तेव्हा हे पैसे घे आणि निवांत राहा. ते तैसे ते पैसे पाहून चोळप्पांना खूप आनंद झाला. पण स्वामी महाराजांचे हे निर्वाणीचे बोलणे चोळप्पांच्या लक्षातच आलं नाही. पैशांमुळे आपण स्वामी महाराजांच्या चरणापासून दूर जात आहोत असं त्याला कधीच वाटलं नाही. या गोष्टींना दोन महिने झाल्यानंतर राणीने स्वामी महाराजांच्या जवळ दोन शिपाई ठेवले. चोळप्पा ज्या ठिकाणी बसत होता तेथून त्याला उठवले. चोळप्पांच्या मनातून खूप दुःख झाले. स्वामी महाराजांच्या पुढे ज्या काही वस्तू ठेवल्या जात होत्या त्या लगेचच शिपाई उचलून नेत होते आणि जरी चोळप्पाने उचलले तर त्याच्याकडून जबरदस्तीने काढून घेतल्या जात होत्या. चोळप्पा खूप दुःखी झाला. अशा प्रकारे श्री स्वामी महाराजांच्या चरणापासून चोळप्पाला दूर केले गेले. हे बघून सुंदराबाईंना तर खूप आनंद झाला. अशा प्रकारे काही दिवस गेले. बाळप्पा तन मन लावून श्री स्वामी महाराजांची सेवा करत होता. सुंदराबाईंना आता बाळप्पांना दूर करायचं होतं. एके दिवशी ती बाळप्पांवर खूप चिडली, वाटेल ते बोलली. ते ऐकून बाळप्पांना खूप दुःख झालं. त्यांनी मनातून विचार केला की हे रोज ऐकण्यापेक्षा आपण स्वामी महाराजांचे चरण सोडून इथून निघून जावं. ते मनातून खूप खिन्न झाले होते. ते तसेच बिराडावर निघून गेले. दुसऱ्या दिवशी अक्कलकोट सोडून येथून निघून जावे म्हणून स्वामी महाराजांची आज्ञा घेण्यासाठी ते स्वामी महाराजांच्याकडे आले.
बाळप्पा येथून जाण्यासाठी आपली आज्ञा घेण्यासाठी येत आहे असं स्वामी महाराजांनी अंतर्मनाने ओळखले. बाळप्पांनी आल्यानंतर स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर स्वामी महाराजांच्या सांगण्यावरून सेवेकरांनी बाळप्पांना आसन दाखवले. त्यावेळेला अक्कलकोट सोडून जाण्याची स्वामी महाराजांची आज्ञा आपल्याला काही मिळणार नाही हे बाळप्पांनी ओळखले. तेव्हा त्यांच्या मनामध्ये विचार आला की आपण कोठे बरं आसन मांडावे. त्याच रात्री त्यांना एक स्वप्न पडलं. गावाबाहेरील मारुतीच्या मंदिराजवळ आसन मांडावे आणि त्यांनी तिथे जाऊन आपले आसन मांडले. shri swami samarth या मंत्राचा ते जप करत होते. रोज एक वेळा श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाला येत होते. जो जप करत होते ते लिहून ठेवत होते. अशा प्रकारे बाळप्पा आणि चोळप्पा श्री स्वामी महाराजांच्या चरणापासून लांब केल्यामुळे सुंदराबाईंना खूप गर्व झाला होता. आता ती तिच्या मनाप्रमाणे वागत होती. स्वामी महाराजांच्या हे लक्षात आलं होतं. काहीतरी चमत्कार करून सुंदराबाईंना चरणापासून लांब करावे असा स्वामी महाराजांनी विचार केला. स्वामी महाराजांच्या दर्शनाला जो कोणी येत होतं त्यांना ती धनधान्य मागत होती. स्वामी महाराजांच्या दर्शनाच्या मोबदल्यात धनपैसा घेत होती. सुंदराबाईंची ही कृत्ये स्वामी महाराजांना समजली होती. सर्वांची खूप इच्छा होती तिने स्वामी महाराजांच्या चरणापासून लांब राहावे, पण असं करण्याचं कोणाचंच धैर्य होईना, कारण राणीसाहेबांची सुंदराबाईंवर प्रीती होती. त्यावेळेला अक्कलकोटमध्ये माधवराव बर्वे कारभारी होते. ते सर्व राज्याचा कारभार पाहत होते. त्यांच्याही कानावर सुंदराबाईंच्या तक्रारी गेल्या होत्या, पण राणीच्या भीतीने त्यांनी दुर्लक्ष केले होते. एके दिवशी माधवराव बर्वे श्री स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळेला स्वामी महाराज त्यांना बोलले, असा कसा कारभार करता? शहरामध्ये काय चालले आहेत याची तुम्हाला कल्पना पण नाही. स्वामी महाराजांचे हे उत्तर ऐकून माधवराव बर्व्यांना समजलं आपल्याला स्वामी महाराजांना काय सांगायचं आहे ते. मग त्याच दिवशी त्यांनी फौजदारांना बोलावून सुंदराबाईंना अटक करण्यासाठी पाठवले. त्यांच्या आज्ञेप्रमाणे फौजदारांनी सुंदराबाईंना अटक केली. त्यावेळेला सुंदराबाई ऊर बडवून खूप शोक करत होती. ती स्वामी महाराजांना वाटेल ते बोलू लागली.
पण स्वामी महाराजांनी तिच्याकडे लक्ष दिले नाही. स्वामी महाराज काहीच बोलले नाहीत. फौजदार सुंदराबाईंना घेऊन गेले. अशा प्रकारे सुंदराबाईंच्या कारकिर्दीचाही अंत झाला. मालोजी राजांनी स्वतः सरकारातून पंच नेमून स्वामी महाराजांच्या सेवेची व्यवस्था केली. मग त्यांनी स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी बाळप्पांना बोलवले. मालोजीराजे बाळप्पांना म्हणाले, तुम्हाला सरकारातून जो काही असेल तो पगार दिला जाईल. त्यावेळेला बाळप्पा म्हणाले, आम्हाला पैशाचा मोह नाही, आम्ही निस्वार्थपणे श्री स्वामी महाराजांची सेवा करू. बाळप्पांचा जपाचा हिशोब श्री स्वामी महाराजांनी अंतर्मनाने केला आणि एके दिवशी एका भक्ताला सांगून त्याचे उद्यापन केले. अशा प्रकारे बाळप्पांनी एक तप निशंक मनाने श्री स्वामी महाराजांची सेवा केली आणि ते श्री स्वामी महाराजांचे लाडके शिष्य झाले. स्वामी महाराजांचे जे जे भक्त होऊन गेले त्यामध्ये बाळप्पा सर्वश्रेष्ठ भक्त ठरला. स्वामी महाराजांचेही त्याच्यावर भरपूर प्रेम होते. असं हे बाळप्पांचे चरित्र श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये वर्णन केलेले आहे. सद्गुरूंच्या चरणाशी दृढ निश्चय आणि भक्ती असेल तर मोक्ष हा प्राप्त होतोच. त्यासाठी अन्य कोणतीच साधना करावी लागत नाही. अशा प्रकारे बाळप्पांचे दृढ निश्चयाचे उदाहरण या श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये दिलेले आहेत. श्रोते हो, सावध होऊन आदराने तुम्ही हे श्रवण करा. उगीच दांभिकपणे भक्ती कराल तर श्री स्वामी महाराज तुमच्यावर कधीच कृपा करणार नाहीत. पण सन्मार्गाने भक्ती कराल तर श्री स्वामी महाराजांची तुमच्यावर कृपा होणारच. पुढील अध्यायामध्ये सुंदर अशा कथा दिलेल्या आहेत, त्या तुम्ही चित्त देऊन ऐका. त्यामुळे तुमची सर्व पापे नष्ट होतील. अक्कलकोटी निवास करणाऱ्या श्री स्वामी महाराजांना विष्णू शंकर रात्रंदिवस वंदन करत आहेत. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हा अध्याय इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.